नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आल्लु पराठा. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा आल्लु पराठा बनवण्याची सर्वात सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. चला तर आता आपण आल्लु पराठा बनवू, पण त्याआधी सर्वात आधी मी सॉरी म्हणते, कारण जवळपास दोन आठवडे झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी एकसुद्धा रेसिपी अपलोड केलेली नाही आहे, तर त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. आता यानंतर मी रोज रेसिपीज अपलोड करत जाईल, एकदम सिम्पल रेसिपीज. आणि चला आता आपण आल्लु पराठा बनवायला सुरुवात करू. तर सर्वात आधी इथे घेतलेली आहे मिरची, कढीपत्ता आणि लसूण. त्या आलूला आपण व्यवस्थितपणे शिलून घ्यायचे. आता या आलूला आपण शिलून उकळून घेणार आहोत. तसं हे पूर्णपणे आलू आपण कुकरमध्ये सुद्धा उकळून घेऊ शकतो, तर तुम्ही तसं घ्या. मला हे योग्य वाटते त्याच्यामुळे मी असं आलू पूर्णपणे शिलून घेते आणि व्यवस्थितपणे बारीक बारीक आकारामध्ये कट करून घेते आणि त्यानंतर मी आलूला उकळून घेते. मला हीच रेसिपी आवडत असते, अशी सोपी पद्धत. तर तुम्हीसुद्धा असं ट्राय करू शकता, नाहीतर कुकरमध्ये सुद्धा उकळून घेऊ शकता. एकदम अशा बारीक आकारामध्ये, पातळ आकारामध्ये आलूला चिरून घ्यायचे, जेणेकरून आलू हे लवकरात लवकर उकळतील. आता सर्व आलू मी इथे कट करून घेतलेले आहेत. आता या आलूला आपण व्यवस्थितपणे धुवून घ्यायचे. या आलूमध्ये व्हाईट कलरचं हे पाणी निघत असते, तर ते टाकायचं नसते, ते योग्य नसते. त्याच्यामुळे आलू व्यवस्थितपणे कट करून धुवायचे आणि त्यानंतर हे खराब पाणी फेकून द्यायचे. आता या आलूच्या बरोबरीला चांगलं पाणी ॲड करायचे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे आणि एकदम हाय फ्लेमवरती आलूला उकळून घ्यायचे. आता हे आलू उकळेपर्यंत आपण हे आलू पेस्ट कसं तयार करायचं, त्याच्यामध्ये लागणारी सामग्री आपण तयार करून घेऊ. इकडे मी लसूण घेतलेली आहे. आता या लसूणचं पेस्ट तयार करून घेऊ आणि आता आपण हिरव्या मिरच्यांचा पेस्ट तयार करून घेऊ. या हिरव्या मिरच्यांमध्ये थोडंसं मीठ ॲड करून ॲड करायचे.
हिरवी मिरचीचा पेस्टसुद्धा तयार झालेला आहे. आता या आपल्याला पूर्णपणे काय काय लागतं, लसूण पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट, आलू आणि कढीपत्ता, बस एवढंच. आपले आलू पूर्णपणे उकळून झालेले आहेत. ते एका परातीमध्ये काढायचे आणि त्याला आपण कडचीच्या सहाय्याने एकदम बारीक बारीक असा पेस्ट तयार करायचा आहे. आता इकडे आपण कढई गरम करून घ्यायची. कढईमध्ये एक माप तेल ॲड करायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी ॲड करायची. मोहरीनंतर जिरे ॲड करायचे, तर लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि नंतर टोमॅटो. हे सगळं टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करायचे. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीचा पेस्टसुद्धा ॲड करायचे. हे पूर्णपणे तळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार लागणारी हळद वगैरे सगळं मटेरियल ॲड करायचं आहे. तर मी इथे हळदी पावडर ॲड करते, थोडासा घरगुती मसाला पण ॲड करायचा आहे. हे मसाला घरगुती मसाला आहे तयार केलेला, कोणता स्पेशल मसाला नाही आहे. हे आहे धनिया पावडर ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचे आहे. आपण आधी आलू उकळताना मीठ टाकलं असल्यामुळे मी इथं खूप कमी प्रमाणात मीठ ॲड करते आहे. आता याच्यामध्ये आपण आलू पेस्ट ॲड करायचे. आता या आलूला आपण व्यवस्थितपणे येलो कलर हो येईपर्यंत आपण त्याला मिक्स करत राहायचे. अशा प्रकारे आपण आलू पेस्टसुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता या आलू पेस्टला आपण थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घ्यायचे. आलू पेस्ट थंड झाल्यानंतर आपण आलू पराठा बनवायला सुरुवात करायची.
आता आपण आलू पराठा बनवूयात. त्यासाठी सर्वात आधी आपण पीठचा असा छोटासा हुंडा बनवून घ्यायचा आहे. हातावरती छोटीशी पोळी तयार करायची आहे, जसं आपण पुरणपोळी तयार करतो असा आलू पेस्टचा थोडा छोटासा हुंडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पुरणपोळीसारखं टाकायचं आहे आणि नंतर याला असा पॅक करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर पिठामध्ये टाकून हलके हलके हाताने आपण लाटायचे. आता आलू पराठा फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे, व्यवस्थितपणे लाटायचे. चिटकत असेल तर कोरडं पीठ लावायचे, मात्र ते फुटू द्यायचं नाही. आता या आलू पराठ्याची आपण दुसरी बाजी सेकून घ्यायची. आता याला पलटी करायची अशी, हां, आणि आता याच्यावरती तेल लावायचे. आता या ताव्यावरती कडेकडेने व्हाईट काय आहे असं विचार करत असाल तुम्ही, तर मी आलू पराठा बनवण्याच्या आधी ज्वारीची भाकर बनवली होती, त्याच्यामुळे ते व्हाईट व्हाईट दिसत आहे. तावा खरकटा वगैरे नाही आहे, सकाळीच धुवून वगैरे घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला आलू पराठा तयार होत असतो. हा आपला फर्स्ट आलू पराठा रेडी आहे. खायला एकदम टेस्टी, असा खूपच टेस्टी लागतं. एकदा नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, दहा ते पंधरा मिनिटात तयार होऊ शकते. इकडे आपला दुसरा आलू पराठासुद्धा रेडी झालेला आहे पूर्णपणे लाटून.
अशाच पद्धतीने सर्व आल्लु पराठा आपण बनवून घेतलेले आहेत आणि बनवतसुद्धा आहे मी आता सध्या. तर एकदा नक्कीच अशी Simple recipe तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी हातावरच्या पोळीचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. खरंच त्या व्हिडिओला इतकं सपोर्ट केल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि असंच माझ्या आल्लु पराठा या व्हिडिओलासुद्धा खूप सपोर्ट करा. या व्हिडिओलासुद्धा खूप जास्त व्ह्यूज आले पाहिजेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक अगदी सोपी अशी रेसिपीज अपलोड करत असते. कमीत कमी असे साहित्यामध्ये टेस्टी असं जेवण कसं बनवायचं ते सगळं मी अपलोड करत असते. तर एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या सिम्पल सिम्पल रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजेत. आणि मी दोन आठवडे झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकसुद्धा व्हिडिओ अपलोड केलं नाही, त्यासाठी मनापासून सॉरी. यानंतर मी रेग्युलर अपलोड करत जाईल छान छान व्हिडिओज. तर हा आपला आल्लु पराठा व्हिडिओ, याला खूप सपोर्ट करा प्लीज. बघू शकता अशा प्रकारे आपला आल्लु पराठा तयार झालेला आहे. आल्लु पराठा अशी शेंगदाणा शेंगदाणा आणि टोमॅटो चटणीसोबत खाऊ शकतो. आणि आलूची चटणी आहे जे की मी मला आवडते म्हणून मी थोडंसं बाजूला काढून घेतली होती. आणि अशा प्रकारे आपण आल्लु पराठा तयार करत असतो. आणि प्लीज he recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.